कवयित्री इंदिरा संत यांनी हौशी तरी किती प्रकारच्या या कवितेतून अनेक भावभावनांचा परामर्श घेतलेला आहे आणि कवितेच्या शेवटी एक फूल व्हावं आणि निरागस आयुष्य जगावं असं त्यांना वाटतं आहे. बघूयात त्या भावना. हौशी तरी किती प्रकारच्या, साध्या सुध्या, शहाण्या वेड्या, फिटलेल्या न फिटलेल्या, आणि आकांक्षा लहान मोठ्या पुऱ्या होऊन रुखरुख लावणाऱ्या, जवळ येऊन दूर जाणाऱ्या स्वप्नांसारख्या. कष्ट हे किती आणि कसले, शरीराचे मनाचे, रमविणारे आणि दमविणारे. आणि कंटाळा तोही किती प्रकारचा, कामाचा, श्रमाचा, एकटेपणाचा, गर्दीचा, कधीकधी कंटाळ्याचाही. सगळे कसे ओलांडून ओलांडून यावे, कुठे ना गुंतावे, कुठे ना हरवावे. सगळे कसे ओलांडून ओलांडून यावे, कुठे ना गुंतावे, कुठे ना हरवावे. लाटांच्या पोटातून ओठातून हलकेच किनाऱ्यापाशी यावे, हलके फूल व्हावे. लाटांच्या पोटातून ओठातून हलकेच किनाऱ्यापाशी यावे, हलके फूल व्हावे. पाकळ्या गळून नुसते पराग उरावे, पाकळ्या गळून नुसते पराग उरावे. परागही गळून नुसता गंध उरावा, परागही गळून नुसता गंध उरावा.